आज आपण सुंदर असं दिवाळीसाठी सुंदर असं तोरण पाहणार आहोत. तर हे तोरण कसं बनवायचं, याच्या मेजरमेंट किती आहे, सर्व मी सविस्तर माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, थोडासा मोठा आहे पण शेवटपर्यंत बघा. चला तर मग आम्ही जसे की आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की मी प्रत्येक व्हिडिओ डिझाईन ही ट्रेसिंग पेपरवरतीच ट्राय करून बघते आधी. तर अशा प्रकारचे हे ट्रेसिंग पेपर असतात, मी आधीच आणून ठेवते क्वांटिटीमध्ये. माझी कोणतीही ट्रेंडिंग वगैरे नवीन वगैरे कोणतीही डिझाईन माझ्याकडे म्हणजे एखाद्याने मागवली की अशी ताई डिझाईन मला करून द्या, तर ती डिझाईन मी करतेवेळी मेजरमेंट वगैरे जे काही घेते ते आधीच असे मी तयार करून ठेवते, जेणेकरून तेच परत मला जर ऑर्डर आली तर ती ऑर्डर परत परत ट्रेस करणं होत नाही किंवा डिझाईन मेजरमेंट वगैरे काढणं होत नाही. त्यामुळे कोणती अशी नवीन वगैरे ऑर्डर आली तर मी अशी ट्रेसिंग पेपरवरती मी डिझाईनची प्रत्येक मेजरमेंट मी आधीच काढून ठेवत असते, कारण आपल्याला जमत नाही प्रत्येक व्हिडिओचे मेजरमेंट कसे घ्यायचे काय नाही. नवीन नवीन प्रत्येक म्हणजे ऑर्डरला आपण मेजरमेंट काढत बसायला तेवढा टाईम नसतो ना आपल्याकडे, त्यामुळे मेजरमेंट काढून असं आपण ठेवू शकतात. आता मी इथे मेजरमेंट तुम्हाला दाखवलेलं आहे. जवळपास मी 39 इंचाचा मी इथे पट्टी बनवणार आहे. आता मी तोरण बनवणार आहे जेणे की मग त्या 39 इंचाचे आपण 3 भाग करायचे आहेत, आपल्याला 3 पान करायचे आहेत. त्याचे 3 भाग जे काही होतील ते आपण इथे घेऊन त्या एका पानाचा जे काही निघेल, जेणेकरून आपला जवळपास 11 असं निघत आहे, 11 10.5, तर त्याचा आपल्याला हाफ घ्यायचा आहे. हाफ जे काही निघेल त्या हाफचा अर्धा म्हणजे 1.5 इंच ह्या साईडला, 1.5 इंच ह्या साईडला असा म्हणून सर्कल काढून घ्यायचा आहे मधला आपल्याला. आणि त्या सर्कलमध्ये अर्धी बाजू आपल्याला ड्रॉ करून घेतली आहे हलक्या हाताने मी अशा पद्धतीने पानं काढून, आणि तेच मी फोल्ड करून दुसऱ्या साईडला पण मी तसेच पानं काढून घेतलेली आहे. तर इथे पहा, मी जवळपास अजून मी इथे 1.5 ते 2 इंच मी सोडून दिलेलं आहे, जे की आपल्याला पानाला वगैरे साईज लागतो ते अशा पद्धतीने मी इथे सोडून दिलेलं आहे पानासाठी. आणि त्याचा पण सेंटर काढून मी लाईन ओढून घेतलेली आहे आणि अर्धा पान मी तयार करून घेतलेलं आहे. तर आता हेच पान आपल्याला पुढे ड्रॉ करून घ्यायचं आहे. ते कसं करायचं तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत असते की अशा पद्धतीने मी फोल्ड करते पेपर, आणि जेणेकरून ते साईज वगैरे चुकू नये, म्हणजे एखादी पान छोटा एखादी पान मोठा असा येऊ नये किंवा फूल वगैरे मोठा छोटा येऊ नये, त्यासाठी मी इथे अशा पद्धतीने मी ट्रेसिंग करून घेत असते. सेम आकार आपल्याला दुसऱ्या बाजूचा पण भेटत असतो, त्यामुळे मी इथे तशा पद्धतीने मी ट्राय करत असते. जी तुम्हाला पण सोपे जाईल, तुम्ही अशा पद्धतीचे वगैरे आणून ठेवा ट्रेसिंग पेपर आणि डिझाईन काढायला पण सोपी जाईल. प्रत्येक वेळा तर मेजरमेंट आपल्याला घेणं शक्य होत नसतो, कारण खूप वेळ लागतो मेजरमेंट घेण्यासाठी. त्यामुळे एकदाच तुम्ही अशा पद्धतीने ट्रेस करून ठेवलात की परत परत आपण तेच ड्रॉ करून घेऊ शकतो. ते अशा पद्धतीने मी मेजरमेंट घेत असते. किती सोपे आणि ते सेम डिझाईन घेऊन जाईल. त्यामुळे अशाच पद्धतीने मी पुढे 2 पानं वाढवणार आहे. या ट्रेसिंग पेपरवरती साईज पुरत नाही, त्यामुळे मी डायरेक्ट आता कॅनव्हासवरतीच ही डिझाईन आखून घेणार आहे. कॅनव्हासवरती तर डिझाईन कशी आखायची हे मी मागच्या व्हिडिओ तुम्हाला सांगितलेले आहे. व्हिडिओ पाहिला नसाल तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच जाऊन मागचे माझे सर्व व्हिडिओ पाहून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने मी ट्रेसिंग पेपरने कॅनव्हासवरती डिझाईन आखून घेतलेली आहे आणि अर्धी डिझाईन मी पूर्ण करून घेतलेली आहे. आणि इथे बघा पट्टी पण मी 3 इंचाची काढून घेतलेली आहे. 3 इंचामध्ये साईड साईडला मी लक्ष्मीचे पावलं काढून घेतलेली आहे आणि सेंटरमध्ये स्वस्तिक काढून घेतलेली. चला तुम्हाला मी एक पान मी ड्रॉ करून दाखवते कशा पद्धतीने मी ड्रॉ केलेली आहे. ही जशी पानं मी म्हणजे फ्लावर जशी ड्रॉ करून घेतलेली आहे ती कशी ड्रॉ केले मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगते. इथे चला तर आता पाहून घेऊयात आपण या ठिकाणी पान आपण कसे म्हणजे फूल आपण कशा पद्धतीने तयार करणार आहोत. पानं तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जे की दिवाळी दसऱ्यासाठी मी झेंडूच्या फुलांचं तोरण बनवला होता त्याच्यामध्ये मी तुम्हाला पानं कसे ड्रॉ करायचे, कशी डिझाईन तयार पानाची वगैरे कशी करायची ते सर्व मी त्या म्हणजे व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तुम्ही जर पाहिला नसाल तर आत्ताच जाऊन तिथे व्हिडिओ माझा पाहू शकतात, कशी पानाचा वगैरे शेप तुम्ही देऊ शकतात, कुठून कशी सुरुवात करायची सर्व काही. येथे मी फक्त फ्लावर कशी ड्रॉ करतात, कशी तुम्ही चिटकवू शकतात येथे तेवढीच मी माहिती सांगत आहे. इथे तुम्हाला पण व्हिडिओ खूप मोठा झाला असता, असं बघायला गेला तर ह्या तोरणाला खूप टाईम लागतो बनवण्यासाठी आणि तेवढा व्हिडिओ मोठा झाला की तुम्हाला पाहायला पण कंटाळा येईल, त्यामुळे मी व्हिडिओ स्किप करत असते. तुम्हाला जेवढा व्हिडिओ महत्त्वाचा आहे तेवढाच मी सांगत असते. प्रत्येक ताईंना मेजरमेंट महत्त्वाचा असतो, त्यामुळे मी इथे मेजरमेंट दाखवत असते फक्त कशा पद्धतीने तुम्ही मेजरमेंट घेऊ शकतात. जसे की तुमची पट्टीची साईज तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. जसे की तुमच्या पट्टी म्हणजे दाराचा साईज 40 इंच आहे किंवा 42 इंच किंवा 38 इंच, सहसा 38च असतो सर्वांचा, त्या पद्धतीनेच आपण घ्यायचा असतो. तर 38चा आपल्याला जे आपल्याला फूल 4 फ्लावर बसवायचे की 3 फुलं बसवायचे त्या पद्धतीनं आपण त्याचे भाग करायचं, डिवायडेड करायचं, म्हणजे 39 38 भागिले 4 या पद्धतीने आपण डिवाईड करू शकतो. आणि जे काही निघेल त्याच्यामधून डिवाईड करतेवेळी आपल्याला पानासाठी थोडासा आकार ठेवायचा असतो, म्हणजे 2 इंच ते 2 ते 2.5 इंच आपल्याला पानासाठी ठेवायचे असतात. त्याच्यातून डिवायडेड करून आपल्याला 4 पानं असे बसवायचे असतात. ही एकदम सोपी पद्धत आहे. तर या ठिकाणी मी 3-3 इंचाची पट्टी ओढून घेतलेली आहे. 3-3 सेम आकार येण्यासाठी मी जागी जागी डॉट डॉट 3 इंच पट्टीच्या साहाय्याने दिली आहे आणि सेम लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने मी वरून ती लाईन कवर करून घेत आहे आधी. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व आधी बॉर्डर लाईन तयार करून घेत आहे, जेणेकरून की आपण जे लक्ष्मीचे पाऊल वगैरे किंवा स्वस्तिक जे काही घेतलेले आहे ते खालीवर येऊ नये, त्यामुळे आधी बॉर्डर आपण तयार करून घेत आहोत. आणि अशाच पद्धतीने मी आतमध्ये पण पूर्ण पॅक करून घेणार आहे. आणि त्यानंतर लक्ष्मीचे पाऊल येथे मी सविस्तर पहा कशा पद्धतीने करत आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी आधी बॉर्डर पूर्ण करून घेतलेले आउटलाईन, त्यानंतर येथे मी व्हाईट कलर देऊन घेत आहे. आणि मी बघा डार्क करून तुम्हाला इथे लक्ष्मीचे पाऊल कसे ड्रॉ केले ते दाखवलेले आहे. त्यानंतर मी त्याच्या ड्रॉवरतीच मी व्हाईट कलर दिलेला आहे.
आणि नंतर वरून अजून एक मी पट्टी चॉकलेटी कलरनं देऊन घेतलेली आहे, जेणेकरून त्यावरती आपल्याला छोटे छोटे त्याचे बोटं आले पाहिजेत. हे पहा, अशा पद्धतीने आपण पांढऱ्या आकाराचे आपण छोटे छोटे काप करून त्याच्यावरती लावून घ्यायचे आहे. ही पूर्ण तयार केल्यानंतरच पाऊल तुम्हाला दिसून येतील, आता नाही दिसणार, त्यामुळे पूर्ण सविस्तर बघा आधी. हे पहा, मी जागी जागी थोडंसं चॉकलेटी कलर लावून घेत आहे, जेणेकरून ते पाऊल तुम्हाला सहज दिसून जाईल. कशा पद्धतीने लावते तुम्ही फक्त ते बघून घ्या. माझा मुलगा मध्ये मध्येच करत असतो थोडंफार. हे पहा, अशा पद्धतीने मी थोडेफार जागी जागी चॉकलेटी कलर लावून घेत आहे, किंवा तुम्हाला व्हाईटवरती व्हाईट दिसून येत नाही त्यामुळे, पण आता व्यवस्थित दिसून येईल. अशा पद्धतीने मी 4 बोटं लावून घेतलेले आहेत आणि थोडासा शेप मी नंतर व्यवस्थित करून घेईन. आधी मी पूर्ण बॉर्डर तयार करून घेईल. हे पहा, अशा प्रकारे आपण आता इथे स्वस्तिक बनवणार आहोत. मी स्वस्तिक जवळपास 4 घेतलेले आहे. 4 घेत कारण पट्टी मोठी असते त्यामुळे 4 स्वस्तिक सहज बसून जातात. आणि साईड साईडला काय घ्यावेत ह्या विचार करत होते, पण माझ्या कस्टमरला लक्ष्मीचे पाऊल हवे होते, त्यामुळे मी असे साईड साईडला लक्ष्मीचे पाऊल दिलेले आहे. तुम्ही ह्याच ठिकाणी जे मी साईडला 2 व्हाईट कलरच्या पट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत, तुम्ही ते लक्ष्मीच्या पलीकडल्या साईडला पण 2 पट्ट्या देऊन घेऊ शकतात आणि स्वस्तिक तुम्ही जवळजवळ घेऊ शकतात किंवा 2 स्वस्तिक पण त्यामध्ये बसू शकतात. तुम्हाला पट्टीमध्ये काय चेंजेस करायचे ते तुमच्या कस्टमरनुसार किंवा तुम्हाला स्वतःला बनवायचं असेल तर त्यानुसार तुम्ही चेंज करू शकतात. कुणाची डिमांड असते की काही ताई आम्हाला श्री स्वामी समर्थ किंवा श्री जसं की आता दीपावली वगैरे येत आहे किंवा महालक्ष्मी गौरी गणपती यासाठी वगैरे पाहिजे असेल तर महालक्ष्मी प्रसन्न असे वगैरे काही डिमांड असतात, त्यानुसार तुम्ही ते तोरण बनवू शकता. इथे साधारणच पट्टी हवी असेल जे की सर्व सणासुदीसाठी तुम्ही यूज करू शकतात. असे हे तोरण आहे, असे नाही की तुम्ही एखादी महालक्ष्मीलाच तोरण यूज करा किंवा दसऱ्यासाठीच यूज करा, दिवाळीसाठीच यूज करा, असं काही नाही आहे. प्रत्येक सणासुदीसाठी हे तोरण तुम्ही यूज करू शकतात. त्यामुळे येथे मी सुंदर असं स्वस्तिक आणि लक्ष्मीचे पाऊल हे दोनच यूज केलेलं आहे पट्टीमध्ये. आणि खाली जर आपण पानं आणि फुलं तयार केलेलं आहोत. तर हे तोरण पूर्ण झाल्यानंतर बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे. याचा लुक देखील तुम्ही मी झूम करून दाखवते, तुम्ही इथे पाहू शकतात लुक देखील याचा किती छान आलेला आहे. आणि लक्ष्मीचे पाऊल देखील बघा किती छान दिसत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत जाईन. तोरण कसा वाटला त्याबद्दलही एक कमेंट करा. चला पाहूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता असेच नवीन व्हिडिओ. बाय.